नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण मानसशास्त्राचे अतिशय महत्त्वाचे आणि रेअर असे जे काही टॉपिक आहेत त्या टॉपिकचे आपण नोट्स पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विनाल ग्रंथीबद्दल माहिती पाहिली होती. आता आपण ज्या काही ग्रंथी आहेत त्या ग्रंथीचे कार्य, त्याचे परिणाम हे पाहत आहोत. म्हणजे मानवी शरीरातील ज्या काही विविध ग्रंथी आहेत त्या ग्रंथीचा मानवी शरीरावर काय परिणाम होतो किंवा काही ग्रंथी जास्त झाल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये जो स्राव असतो किंवा जे काही एक रसायन असते ते जास्त झाले किंवा कमी झाले याचा मानवी शरीरावर काय काय परिणाम होतो हे आपण पाहत आहोत. याच अनुषंगाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये विनाल ग्रंथीबद्दल पाहिलं होतं. म्हणजे विनाल ग्रंथी काय आहे, त्याचे कार्य काय आहे, त्याचे परिणाम काय आहेत. तर आता आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मस्तिष्क ग्रंथीबद्दल माहिती पाहणार आहोत. आता मस्तिष्क ग्रंथीचे डायरेक्ट नोट्स पाहण्याच्या आधी मी तुम्हाला मस्तिष्क ग्रंथीबद्दल थोडीशी बेसिक माहिती देतो. आता जी काही मस्तिष्क ग्रंथी असते या मस्तिष्क ग्रंथीचे स्थान कुठे असते असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हा विज्ञानाचा भाग आहे, विज्ञानाचा भाग सुद्धा आपण इथं आपल्या याच्यामध्ये घेतोय. पण आपल्या मानसशास्त्रामध्ये याच्यावर प्रश्न काय असतात, ज्या काही ग्रंथी आहेत किंवा मस्तिष्क ग्रंथीतून कोणता स्राव वाहतो ते तो स्राव कोणता किंवा त्याचे परिणाम काय आहे, जास्त झाल्यावर काय परिणाम होतो, असे प्रश्न विचारले जातात. पण आपण सध्या थोडी मस्तिष्क ग्रंथीबद्दल बेसिक माहिती घेऊ, म्हणजे मस्तिष्क ग्रंथी समजायला सोपी जाईल. आता लक्षात घ्या, मस्तिष्क ग्रंथी, या मस्तिष्क ग्रंथीचे स्थान कोठे असते? मस्तिष्क ग्रंथीचे स्थान हे आपला जो काही मेंदू आहे त्या मेंदूच्या तळाशी हायपोथॅलमसला लागून असते. कळालं नसेल, समजलं नसेल तरी पण मी परत एकदा सांगतो. मेंदूच्या तळाशी हायपोथॅलॅमसला लागून असते. आता याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यामध्ये काही संप्रेरके असतात. हे संप्रेरके कोण कोणते तर पिट्युइट्रिन, लक्षात घ्या, पिट्युइट्रिन ग्रोथ हॉर्मोन या नावाचे संप्रेरके असतात. आता मस्तिष्क ग्रंथी आहे, या मस्तिष्क ग्रंथीचं स्थान कुठं? मेंदूच्या तळाशी हायपोथॅलॅमसला लागून असते. आणि याच्यातून वाहणारे जे काही संप्रेरके आहेत ते कुठले?
पिट्युइटरिन ग्रोथ हार्मोन. आता याचे काही बेसिक कार्य आहेत ते आपण शॉर्टमध्ये पाहू, पण याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाची माहिती आपल्याला बघायची आहे. याचं कार्य काय आहे? शरीराची योग्य वाढ, म्हणजे मस्तिष्क ग्रंथीचे कार्य काय आहे? शरीराची योग्य वाढ. मग आता वृक्कांमधील म्हणजे मूत्रपिंड पाण्याचे पुनःशोषण कार्य पाहतोय. शरीराची योग्य वाढ, वृक्कांमधील मूत्रपिंड पाण्याचे पुनःशोषण, इतर ग्रंथीच्या कार्यावर नियंत्रण, शरीराचे परिपक्वन. आता याचा जास्त स्राव झाल्यानंतर काय होतं? असाधारण वाढ होते, उंची खूप जास्त वाढते आणि कमी स्राव झाल्यानंतर शारीरिक वाढ खुंटणे, खुजेपणा येणे आणि लैंगिक अपरिपक्वता येणे. आता हे जे काही आपण बेसिक माहिती पाहिली ही आपल्या नोट्समध्ये नाही आहे, ही ओरल माहिती आहे, ही विज्ञाना माहिती माहिती आहे, ती विज्ञानामधली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. पण याच्यावर प्रश्न नसतो, प्रश्न कुठल्या ह्याच्यावर विचारले जातात ते आता आपण पाहू. आता आपण आपल्या नोट्समधली मस्तिष्क ग्रंथीमधली अतिशय महत्त्वाची माहिती पाहू. मस्तिष्क ग्रंथी प्रौढ अवस्थेमध्ये मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना, नाव खूप अवघड आहेत, सोमॅट्रोट्रोपिना हा जो स्राव आहे किंवा हे जे काही संप्रेरके आहे हे कमी प्रमाणात स्रावू लागले तर काय होते? आता प्रौढ अवस्थेमध्ये मस्तिष्क ग्रंथीतून, लक्षात घ्या, मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना कमी प्रमाणात स्रावू लागले तर काय होतं? कमी प्रमाणात तर पहिलं आहे व्यक्तीची कामप्रेरणा नाहीशी होते. व्यक्तीची कामप्रेरणा नाहीशी होते, त्याला नपुसंगत्व येते, त्याला नपुसकत्व येते. आता याच्या मागचे नपुसकत्व येण्याचे कारणे सुद्धा खूप वेगवेगळे असतात, पण याच्यातला मेजर महत्त्वाचं कारण आहे कुठलं की प्रौढ अवस्थेमध्ये मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना हा जो काही स्राव आहे हा जर कमी प्रमाणात स्रावू लागला तर व्यक्तीची कामप्रेरणा नाहीशी होते, त्याला नपुसकत्व येते. स्त्रिया लैंगिकदृष्ट्या अतिशय थंड होतात. पुरुषांच्या बाबतीत काय होतं? त्यांची कामप्रेरणा नाहीशी होते, त्यांना नपुसकत्व येते. आणि स्त्रियांच्या बाबतीत काय होतं? स्त्रिया लैंगिकदृष्ट्या अतिशय थंड होतात, त्यांच्यात कामबधिरता येते, त्यांच्यात कामबधिरता येते. स्त्रियांच्या चेहऱ्यावर दाढीसारखे केस उगवू लागतात. आता ज्या काही स्त्रिया असतील किंवा मुली असतील यांच्या चेहऱ्यावर जर दाढीसारखे केस येत असतील तर याच्या मागचं महत्त्वाचं कारण काय आहे की पण प्रौढ अवस्थेमध्ये, नॉर्मल अवस्थेमध्ये नाही, प्रौढ अवस्थेमध्ये. आता आपण अवस्था वाढ आणि विकास याच्यामध्ये अवस्था पाहणार आहोत, त्यामध्ये प्रौढ अवस्था कितीपासून कधी चालू होते ते त्याच्यात तुम्हाला समजेल. पण प्रौढ अवस्थेमध्ये सांगतोय, प्रौढ अवस्थेमध्ये मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना हा जो काही स्राव आहे हा कमी प्रमाणात स्रावू लागला तर स्त्रियांच्या चेहऱ्यावर दाढीसारखे केस उगवू लागतात. आता प्रौढ अवस्थेच्या पूर्वी जर येत असेल त्याच्या मागं हे सुद्धा कारण असू शकतं की सोमॅट्रोट्रोपिना हा स्राव असेल, पण जास्त कारण ते वेगळे सुद्धा असू शकतात. पण प्रौढ अवस्थेमध्ये जर असं होत असेल तर याचं मेन कारण काय आहे, सोमॅट्रोट्रोपिना हा स्राव. आता चिंता निर्माण होते. आता चिंता व्यक्तीला सारखीच निर्माण होते म्हणून आपल्या मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोपिना हा स्राव स्रावू लागलाय असं समजायचं नसतं, कारण माणूस जन्मल्यापासून मरेपर्यंत सतत चिंता करत असतो, कुठल्या ना कुठल्या गोष्टीची चिंता करत असतो. मला पैसे कमवायचे आहेत, मला नोकरी लागायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला गाडी घ्यायची आहे, शेजारच्याची गाडी घेतली मग त्याच्यापेक्षा चांगली गाडी घ्यायची आहे, शेजारच्यानं चार चाकी गाडी घेतली तर मला आठ चाकी गाडी घ्यायची आहे, शेजारच्यानं घर बा बांधलं तर मला बंगला बांधायचा आहे, शेजारच्यानं आयफोन घेतला तर मला त्याच्या पुढल्या आयफोनचा व्हर्जन घ्यायचा आहे, ये आणि हे कसं घ्यायचं काय घ्यायचं याच्या मागच्या बिनकामाच्या चिंता असतात. व्यक्तीला जन्मापासून मरेपर्यंत चिंता असतात. त्यामुळं चिंता निर्माण होत असेल तर प्रौढ तर आपल्या सोमॅट्रोपिना हा स्राव स्रावू लागला असं समजायचं नाही आहे. दोन तीन कारण दिले असतील त्याच्यामध्ये एक कुठलं आहे, व्यक्तीचे काम प्रेरणा नाहीशी होते, त्याला नपुसकत्व येते, तर हे सोमॅट्रोट्रोपिना स्रावाचा परिणाम आहे. किंवा स्त्रिया लैंगिकदृष्ट्या अतिशय थंड होतात, त्यांच्यात काम बधिरता येते, चिंता निर्माण होते. आता पुढं सर्व पुरुष एका वेगळ्या नजरेने आपल्या चेहऱ्याकडे पाहतात हे लक्षात आल्यानंतर त्या स्त्रिया खिन्न, उदास, दुःखी व कष्टी दिसू लागतात. हे कधी घडतं? ज्या वेळेस स्त्रियाच्या शरीरामध्ये प्रौढ अवस्थेमध्ये मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना नावाचा जर स्राव हा कमी प्रमाणात स्रावू लागला तर त्या स्त्रिया ह्या एकतर लैंगिकदृष्ट्या अतिशय थंड होतात, त्यांच्यात काम बधिरता येते, त्यांना सतत चिंता निर्माण होते आणि सर्व पुरुष, सर्व पुरुष म्हणजे समाजातील सर्व पुरुष एका वेगळ्या नजरेने आपल्या चेहऱ्याकडे पाहतात हे लक्षात आल्यानंतर त्या स्त्रिया खिन्न, उदास व दुःखी व कष्टी दिसू लागतात. असं कारण का होतं? तर त्यांच्या शरीरामध्ये सोमॅट्रोट्रोपिना नावाचा स्राव कमी प्रमाणात स्रावू लागतो म्हणून. काही पुरुष प्रमाणाबाहेर लठ्ठ होतात. आता परीक्षेमध्ये काय विचारलं जातं माहिती आहे का? हे ओळी दिल्या जातात नुसत्या. काही पुरुष प्रमाणाबाहेर लठ्ठ होतात, हे कोणत्या ग्रंथीमध्ये होतं किंवा कोणती कोणत्या ग्रंथीमध्ये कमी जास्त प्रमा प्रमाणे होते किंवा जास्त प्रमाण आहे त्याच्यामुळे होते किंवा मस्तिष्क ग्रंथीचा परिणाम हा आहे का? काही पुरुष प्रमाणाबाहेर लठ्ठ होतात, हा मस्तिष्क ग्रंथीचा परिणाम आहे. मग इथंच असं दिलं जातं, काही व्यक्तींमध्ये पुढे पुढे छिन्न मनस्कावतेची लक्षणे दिसू लागतात. आता हे छिन्न मनस्कावतेची लक्षणे कशामध्ये दिसू लागतात? तर हे कंठस्थ ग्रंथीमध्ये दिसू लागतात, मस्तिष्क ग्रंथीमध्ये नाही आहे. मग जमलिंग देतात, विनाल ग्रंथीची एक ओळ, मस्तिष्क ग्रंथीची एक ओळ आणि वृक्कस्थ ग्रंथीची एक ओळ अशी दिली जातात आणि त्याच्यातून मस्तिष्क ग्रंथीची ओळ कोणती बरोबर आहे किंवा मस्तिष्क ग्रंथीमध्ये जो काही सोमॅट्रोट्रोपिना हा स्राव आहे याच्यामुळे हा स्राव कमी प्रमाणात स्रावू लागल्यानंतर खालीलपैकी कोणती लक्षणे दिसून येतात, योग्य लक्षण ओळखायचं असतं आणि त्याला गोल करायचं असतं, असे प्रश्न असतात. तर झालं. आता एक मानसशास्त्रज्ञ आहेत, कुठले? म्युलर व निस्टिको यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये काय सांगितलेलं आहे? ताणतणावांना तोंड देणे व रोगप्रतिकारशक्ती यासाठी ही मस्तिष्क ग्रंथी अत्यंत महत्त्व कार्य महत्त्वाचे कार्य करत असते. या ग्रंथीमध्ये बिघाड झाल्यास व्यक्ती व्यक्ती तणावग्रस्त होऊन तिचे संपूर्ण भावविश्व कोलमडून जाते. म्युलर व निस्टोको काय म्हणतात? ताणतणावांना तोंड देणे व रोगप्रतिकारशक्ती ह्यासाठी ही मस्तिष्क ग्रंथी अत्यंत महत्त्वाचे कार्य करीत असते. या ग्रंथीमध्ये बिघाड झाल्यास व्यक्ती तणावग्रस्त होऊन तिचे संपूर्ण भावविश्व कोलमडून जाते. आता मस्तिष्क ग्रंथीचा इतर ग्रंथीवर होणारा परिणाम पाहून तिला ग्रंथिराज म्हटले जाते. अतिशय महत्त्वाचं, most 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 I M P विधान. परीक्षेमध्ये याच्यावर शंभर टक्के प्रश्न येईल. आणि काय म्हणून प्रश्न येईल की कोणत्या ग्रंथीला ग्रंथिराज म्हणून ओळखले जाते? तर मस्तिष्क ग्रंथीचा इतर ग्रंथीवर होणारा परिणाम पाहून तिला ग्रंथिराज म्हटले जाते. कुणाला? मस्तिष्क ग्रंथीला.
आता आपण इतक्या वेळ काय पाहिलं? सुरुवातीला मस्तिष्क ग्रंथी त्याची बेसिक माहिती पाहिली. मग त्यानंतर आपण मस्तिष्क ग्रंथीमध्ये प्रौढ अवस्थेमध्ये जो काही सोमॅट्रोट्रोपिना हा कमी प्रमाणात स्रावू लागला तर काय होते हे इतक्या वेळ पाहिलं. आता आपण मस्तिष्क ग्रंथीचे इतर परिणाम पाहू. आता हे इतर परिणाम जेवढेच्या जेवढे आहेत ते आत्तापर्यंत परीक्षेला पडलेले आहेत, विचारलेले आहेत. तुम्हाला इथं प्रत्येक परिणामाच्या पुढं T E T T E T दिलेलं असेल. हे दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत प्रत्येक परीक्षेमध्ये पडलेलं आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा ह्या ओळीमधली एक ओळ असेल आणि वडल्या वरच्या व जे काही आपण पाहिले त्याच्यामधल्या सुद्धा ओळी असू शकतात. आता मस्तिष्क ग्रंथीचे इतर परिणामातला पहिला महत्त्वाचा परिणाम आहे मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते. आता परीक्षेत प्रश्न कसा असतो हा पाहणं महत्त्वाचं आहे. इथं आपण नोट्स पाहतोय, वाचतोय, वाचताना समजतंय, ऐकताना समजतंय, मग आपण अभ्यास करायला तेव्हा आपण समजते, पण परीक्षेमध्ये गेल्यावर समजत नाही, कारण परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न असतो आणि आपण वाचताना काय वाचतो, मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्तु अस्थि व स्नायूंची वाढ होते, मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते. हे आपण घरी बसून कुठेही बसून ऐकतो, वाचतो, अभ्यास करतो, पण परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न असतो, कोणत्या ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते. खाली ग्रंथी दिलेल्या असतात, त्या ग्रंथी ओळखायच्या असतात किंवा डायरेक्ट असं दिलेलं असतं, ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते, हे कोणत्या ग्रंथीचा परिणाम आहे किंवा हे कोणत्या ग्रंथीमध्ये पाहायला भेटते असं विचारलं जातं. प्रश्न कसाही फिरवून विचारला जातो किंवा असं विचारलं जातं, कंठस्थ ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मग हे कंठस्थ ग्रंथीच आहे का हो? नाही, हे मस्तिष्क ग्रंथीच आहे. मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते. हा स्राव अधिक प्रमाणात पाझरला तर अतिरिक्त अनैसर्गिक वाढ होते. हा प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे. पेपर पहा, पेपरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, दोन्हीमध्ये विचारतात. हा स्राव अधिक प्रमाणात पाझरला तर अतिरिक्त अनैसर्गिक वाढ होते, शरीराची वाढ खूप वाढते. आता ह्याच्यामध्ये असे जम्बलिंग करणारे विचारले जातात, कारण बाकी ग्रंथीमध्ये सुद्धा असे परिणाम आहेत की मिळते जुळते असतात, पण हे माहिती असायला हवं. मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणाऱ्या स्रावाने अस्थि व स्नायूंची वाढ होते. हा स्राव अधिक प्रमाणात पाझरला तर अतिरिक्त अनैसर्गिक वाढ होते, शरीराची वाढ खूप वाढते. परीक्षेला विचारलेला होता. जनन ग्रंथींना योग्य काळ काळापूर्वी चालना मिळते, अतिशय महत्त्वाचा. ज्या काही पुरुषाच्या असो किंवा स्त्रियाच्या असो, ज्या काही जनन ग्रंथी आहेत यांना योग्य काळापूर्वी चालना मिळते, म्हणजे वयात येण्याच्या आधीच यांना चालना मिळते. मस्तिष्क ग्रंथीमधून पाझरणारा द्रव कमी प्रमाणात असल्याने शरीराची वाढ खुंटते. शरीराची वाढ खुंटते एवढंच दिलेलं असतं आणि याच्यामध्ये दिलेलं असतं ही ओळ कुठल्या ग्रंथीसाठी योग्य असेल. कंठस्थ ग्रंथी, मस्तिष्क ग्रंथी, जनन ग्रंथी, वृक्कस्थ ग्रंथी. काय आहे याचं उत्तर? मस्तिष्क ग्रंथी. शरीराची वाढ खुंटते कुठल्या ह्याच्यामध्ये? मस्तिष्क ग्रंथीमध्ये. आता जो काही मस्तिष्क ग्रंथीतून पाझरणारा द्रव आहे तो जर कमी प्रमाणात पाझरत असेल त्या व्यक्तीच्या शरीराची वाढ खुंटते आणि अशा व्यक्ती बुटक्या असतात. परीक्षेला विचारलेलं आहे. परीक्षेला असं विचारलं होतं. काय विचारलं होतं की ग्रंथीमधून पाझरणारा द्रव कमी प्रमाणात असल्याने शरीराची वाढ खुंटते, अशा व्यक्ती बुटक्या असतात. ह्या दोन मस्तिष्क ओळीच्या मस्तिष्क ग्रंथीच्या ओळी आहेत आणि त्याच्यामध्ये दुसरी एक वृक्कस्थ ग्रंथीची दिली होती आणि एक जनन ग्रंथीची दिली होती. मग याच्यामध्ये प्रश्न विचारला होता की वरीलपैकी मस्तिष्क ग्रंथीच्या मस्तिष्क ग्रंथीचे परिणाम कोणते आहेत? अ बरोबर, ब बरोबर, अ व ब बरोबर, अ व ब चूक किंवा ड बरोबर. तर हे होते मस्तिष्क ग्रंथीचे परिणाम. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय पाहिलं? मस्तिष्क ग्रंथीची बेसिक माहिती पाहिली, त्याचे स्थान कुठे असते, त्याचे संप्रेरके कुठले असतात, त्याचे कार्य काय आहेत, जास्त स्राव झाल्यानंतर काय होतं, कमी स्राव झाल्यानंतर काय होतं, हे जी विज्ञानातली माहिती सुरुवातीला बेसिकमधली पाहिली. मग त्यानंतर आपल्या नोट्समधली महत्त्वाची माहिती पाहिली की प्रौढ अवस्थेमध्ये <clears throat> मस्तिष्क ग्रंथीतून सोमॅट्रोट्रोपिना हा स्राव कमी प्रमाणात स्रावू लागल्यानंतर काय होते. मग त्यानंतर आपण म्युलर व निस्टोको या यांचं पाहिलं. त्यानंतर आपण मस्तिष्क ग्रंथीचे इतर परिणाम पाहिले, जे की आपण पाच सहा परिणाम पाहिले, हे सर्वच्या सर्व परीक्षेला विचारलेले होते. तर परत एकदा रिव्हिजन करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही परत एकदा हे व्हिडिओ स्टॉप करा, परत एकदा वाचून घ्या किंवा हे लिहून घ्या आणि लक्षात ठेवा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल बेल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. <clears throat> आपण आता मस्तिष्क ग्रंथीची एवढीच माहिती पाहिली तर ह्याला जवळजवळ अठरा एकोणीस मिनिटं गेलेले आहेत. ज्यावेळेस आपण कंठस्थ ग्रंथीची माहिती पाहू त्यावेळेस आपल्याला इतकाच वेळ लागणार आहे आणि ज्यावेळेस आपण वृक्कस्थ ग्रंथीची माहिती पाहू त्यावेळेस तब्बल आपल्याला अर्धा तास लागू शकतो, कारण वृक्कस्थ ग्रंथीची माहिती खूप आहे. <clears throat> तसंच आपल्याला कंठस्थ ग्रंथीला सुद्धा अर्धा तास लागू शकतो. म्हणून मी हे व्हिडिओ सेपरेट सेपरेट टाकत आहे. सगळंच जर वरबारोडून एकाच व्हिडिओमध्ये टाकलं असतं तर तुमच्या डोक्याच्या बाहेर गेलं असतं. असो, इथंच थांबू. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण कंठस्थ ग्रंथीबद्दल माहिती पाहू.